नमस्कार, मी Udesh Surve. तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे US व्लॉगमध्ये. तर आता आम्ही पोचलो आहोत रोहा स्टेशनला आणि सकाळी 11:30 वाजता ही ट्रेन सुटली आहे, Mumbai Central to Sawantwadi special.
Sawantwadi को जाने वाली गाड़ी नंबर 09019 Mumbai Central Sawantwadi festival special कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
रात्रीचे 3 वाजलेत आणि आता जस्ट ट्रेनमधून आम्ही उतरलो सर्व फॅमिली. नमस्कार, मी Udesh Surve. तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे US व्लॉगमध्ये. तर गणपतीला गावी आलो आहे मस्त 7-8 दिवसासाठी आणि काल तारीख 24ला आम्ही गणपती स्पेशलची कन्फर्म तिकीट होती त्याने निघालो. तर ट्रेनमध्ये आम्ही बसलो 12 वाजता बोरिवली स्टेशनला आणि कणकवलीमध्ये पोचलो रात्री 3 वाजता. 4 तास ट्रेन लेट होती, पण प्रवास खूप चांगला झाला, काही त्रास नाही झाला आणि मस्त गावी आलो आहे. सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे आणि ही आमच्या घराच्या बाजूची नदी. तर इकडेच आमचं घर आहे, दत्त मंदिर वाघबीळवाडीत. चला मग घरी जाऊयात. घरी पूर्ण साफसफाई चालू आहे, कारण की गणपतीला आम्ही फक्त गावी येतो आणि दत्त जयंतीसाठी वर्षातून दोनदा गावी येतो, 2 सणांना. तर बाकी घरी कोणी नसतं, तर त्यामुळे साफसफाई करायची असते. तर घर पूर्ण विस्कटलेलं आहे. घराचा व्हिडिओ आपण नेक्स्ट पुढच्या ब्लॉगमध्ये बनवूयात. आणि आता कंटिन्यू हळूहळू व्लॉग्स यायला चालू होतील, कारण की सुरुवातीला बिझनेसमध्ये खूप बिझी होतो मागचं 1 वर्ष संपूर्ण. तर आता थोडं बेटर आहे, थोडा टाईम भेटतो फिरण्यासाठी वगैरे. तर चला मग जाऊयात घरी. हे माझं गावचं घर. घरी सगळं आता विस्कटलेलं आहे साफसफाईमुळे. पहिल्या दिवशी संध्याकाळी बाजारात जावं लागतं. तर घोटगे बाजार इथून अर्धा तासावर आहे, तर थोडं चालत आणि पुढे गेल्यावर ऑटो भेटते. तर चला जाऊया मग बाजारात. संध्याकाळचे 4 वाजलेत. तिकडे एक सोनगड आहे. आणि हा दंदने खडक खूप सुंदर आहे. आता बाजारात जाता जाता उद्या आम्हाला गणपतीचं आगमन करायचं आहे, तर त्याच्या आधी गणपती बघूया आपला पूर्ण झाला का. तर या शाळेमध्ये गणपतीची कामं चालू आहेत, बघूया आपण.
आता आमचा गणपतीसुद्धा फायनल झाला, कोणता घ्यायचा आहे तो. आणि उद्या आता गणपतीचं आगमन. तर ह्या रस्त्याने आता मेन रोड लागेल, तिकडे तो पूर्ण बाहेर मेन रोड आहे. आणि ही आमच्या गावाच्या आतमध्ये यायला वाट आहे, जांभवडे दत्त मंदिर. तर इथे जायचं आहे घोडगे बाजारात. आता तो जो डोंगर दिसतो त्याच्या खाली, तर घोडगे बाजारात जाऊन पूर्ण घरगुती सगळं राशन पाशन सगळं सामान घेणार आहे पूजेचं पासून. तर आता वाजलेत 5:15, घरी पोचेपर्यंत अंधार होऊ शकतो. तर बघूया आता घोडगे बाजारात जाऊया. ही आमच्या जांभवडे गावातली मेन नदी मोठी.
चल टाइम संपला.